दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की जामंजर तालुका नवापूर येथे सिंगा जिवल्या मावची यांचे व विन्या वेच्या मावची राहणार जामंजर तालुका नवापूर यांच्या शेतात अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने क्रूरतेने निर्दयतेने गोवंश जनावरे बांधून ठेवले आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने जामंजर गावात जाऊन नमूद बातमीप्रमाणे छापा कारवाई केली असता सिंगा जिवल्या मावची यांच्या शेतात अकबर अजीज शेख राहणार इस्लामपुरा नवापूर यांचे पंधरा गोवंश जनावरे व विन्या वेचे मावची राहणार जामंजर तालुका नवापूर यांच्या शेतात साबीर रशीद कुरेशी राहणार इस्लामपुरा यांचे सात गोवंश जनावरे असे एकूण बावीस गोवंश जनावरे क्रूरतेने व निर्दयतेने त्यांच्या तोंडाला व पायाला दोरीने जखडून बांधून कत्तलीच्या उद्देशाने चारा पाण्याविना बांधून ठेवलेले मिळून आले. नमूद जनावरांना ताब्यात घेऊन नवापूर येथील श्रीमती मंजुळादेवी अग्रवाल गोशाळेत सुरक्षितरित्या दाखल करण्यात आले असून नवापूर पोलीस स्टेशन येथे तीनशे ब्याऐंशी दोन हजार चोवीस महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवचे कलम पाच पाच ब सह प्राण्यांचा छल प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे साठचे कलमचे कलम अकरा अन्वये वर नमूद चार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री श्रवण दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री निलेश तांबे अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांचे मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, साहेबराव बहिरम यांच्या पथकाने केली आहे.